जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर तालुक्याचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून संगमनेर येथील सय्यद बाबा दर्ग्याचा उर्स साजरा करण्यासाठी सर्व धर्मीय तमाम भाविक येत असतात. त्या उर्स कमिटीच्या अध्यक्षपदी गफ्फारभाई शेख यांची निवड झाल्याबद्दल आमदार अमोलजी खताळ पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जहागीरदार यांनी माननीय माजी आमदार बाळासाहेब थोरात व माजी आमदार सुधीरजी तांबे साहेब यांच्या कारभारावर तीव्र शब्दात टीका करताना आपल्या भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी शिवसेनेचे दिनेश फटांगरे, भाजपचे राहुल भोईर, माजी नगरसेवक अविनाश थोरात, तसेच बबलूभाई काजी, निसारभाई धांदल, बादशाहभाई नजीरभाई तांबोळी, लियाकत पठाण, सय्यद बाबर, सरवर कुरेशी, मजहर शेख, गुड्डूभाई शेख, आयुबभाई शेख आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे लाडके मित्र अमोल भाऊ, आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या उपस्थितीमध्ये आज जे मुघलपुरा ट्रस्टने निर्णय घेतला, उरूस कमिटीमध्ये आज ऐतिहासिक निर्णय घेतला त्यांनी. आमचे गफ्फारभाई आणि त्यांच्याबरोबर असणारे आमचे निसारभाई धांदल, बादशाहभाई कुरेशी, शमूभाई, आमचे नजीरभाई, लियाकतभाई, अय्यूबभाई, हे सर्व मित्र परिवार, गुलाब सरवर कुरेशी आहे, मजर आहे, कुटू आहे, हे सर्व म्हणजे जो मित्र परिवार आहे आज गफ्फारभाईला बरोबर आहे. आणि मी बी मनापासून मुघलपुरा ट्रस्ट धन्यवाद देतो का आज त्यांनी आमच्या अमोल भाऊ नेतृत्वाखाली आज उर्स कमिटीचा उरस होणार आहे आणि एक चांगली टीम तिथं दिलेली आहे. ही टीम या क्षेत्रामध्येच काम करते उर्साचे आणि यांना फार आवड आहे उर्साची, बरोबर का. शमूभाई हे ते पण गुजरातला जातात कवाली ऐकायला, पहिल्यापासून तुम्हाला माहिती आहे आपले निसारभाई. आणि हे सर्व आमचे अविनाशचे मित्र आहे, जुने मित्र आहे. आणि यांच्या आज मी आमचे महसूल मंत्री, माजी महसूल मंत्री, आमचे आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि अमोल भाऊच्या नेतृत्वाखाली या वर्षीचा उरस निश्चितच एक चांगला होईल आणि हिंदू मुस्लिम एकोपाचा एक जिवंत उदाहरण तिथं राहणार आहे. आणि मी यांना अमोल भाऊच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि मग तो शब्द संपवतो. एवढंच सांगणार आहे की आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि अमोल भाऊ हे असे लोक आहेत की जमिनीवर काम करणारे लोक आहेत आणि हे जागेवर निर्णय घेणारे, सांगतो, करतो आणि बोलतो हे विषय यांच्याकडे नाही. आणि दुसरा एक विषय असा आहे की यांनी 40 वर्षामध्ये फक्त तुमचे साखरपुड्याला आले, लग्नाला आले, तुमचे दहावेला आले, याच्या पलीकडे यांनी 40 वर्षामध्ये जनतेचे काहीच कामं केले नाही. आज भाऊ सातत्याने रात्रंदिवस रात्री 12-1-1 वाजता आहेत. ग्रामीण भागामध्ये जेवढे पाणीचे प्रश्न असतील, ते शहरातल्या नागरिकांचे आरक्षणाचे विषय असतील, इतका पळापळी चालू आहे. आम्ही पाहतो डोळ्यांनी का खरंच मेहनत घेणारा हा आपला आमदार आहेत आणि त्यांना बी मी शुभेच्छा देतो का त्यांचं अशाच पद्धतीने काम चालू, लोकांचा ओघ आणि लोकांचे प्रश्न असे सुटत जावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द सांगतो. जे लोक वेठीस धरलेले होते, जे लोक यांच्या कारभाराला, कारण यांचा कारभार असा होतं, लँड माफिया होतं, यांचे टेंडर माफिया होते, भ्रष्टाचार माफिया आहे. सातत्याने नगरपालिकेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि कोणत्याही समाजाला यांनी कधीच न्याय दिला नाही. यांची एक टीम होती, ती टीमकडे टेंडर असायचे, टीमकडे सर्व भ्रष्टाचाराचे कारभार असायचं आणि याला कंटाळलेली होती नगर शहरातले नागरिक. म्हणून आता यावेळेस निश्चितच सर्व अमोल भाऊच्या नेतृत्वाखाली बदल होणार आहे.
संगमनेर येथील हिंदू मुस्लिम बांधवांचं आशास्थान म्हणून ज्याच्याकडे बघितलं आता सय्यद बाबा चौकातील मोगलपुरा ट्रस्टच्या वतीने सय्यद बाबाचा उरूस दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि यावर्षी आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्व जनतेच्या मनातून ठरल्यानुसार आणि जनतेने ठरवल्यानुसार गफ्फारभाई यांच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम तर मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने यावर्षीचा उरूस उत्सव साजरा होईल अशी मी या सगळ्या अपेक्षा व्यक्त करतो. कारण यापूर्वीचं जसं सगळे सांगताय, मी बी लहानपणापासून बघत आलोय, उरूस हा सर्व धर्माच्या पद्धतीने साजरा करण्यात आला पाहिजे. त्यामध्ये राजकीय हेवेदेवे सोडून उत्सव होणं गरजेचं होतं, परंतु यापूर्वी दुर्दैवाने ती परंपरा प्रथा पाळल्या गेली नव्हती. आणि यावेळेस निश्चित जे सामान्य जनतेला जे सय्यद बाबा वरती श्रद्धा ठेवून असतात त्यांना सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळं मला सुद्धा आनंद आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने उरूसमध्ये सहभागी व्हावं. आतापर्यंत फक्त कवाली ही टीव्हीत ऐकत होतो आणि मागे एकदा आदरणीय आमचे नेते विखे पाटील साहेब आले होते, त्यावेळेस ती जवळून कवाली बघण्याचा आनंद आम्ही घेतला होता. आणि यावेळेस निश्चित या सगळ्यांच्या माध्यमातून एक वेगळी परंपरा, वेगळी प्रथा मोगलपुरा ट्रस्टच्या कडे आल्यानंतर त्या माध्यमातून राबवली जाईल अशी मला खात्री आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.